पाहिजे प्रियजनो. आणि हे जगताना आठवण ठेवा की हा वर्षातून येणारा हा ऑल सोल्स डे एकदाच नव्हे, हे तुमच्या जीवनामध्ये आठवणीचं काल असेल. किती जण आले, कबरेत फुल टाकले, गेले. मला रस्त्यात येताना काही भेटले आमचे ओळखीचे, Father you can pray for us. Sure. आज आम्ही सगळ्यांसाठी प्रार्थना करणार आहे. इथे उभे राहणारे, इथे झोपलेले प्रत्येक कबरासाठी आम्ही प्रार्थना करणार आहे. एक गीत गायल्यानंतर मी प्रार्थना करणार आहे. आपण सगळे जे कबरेवरती आहेत पुढे यावे आणि देवाचं सुंदर वचन आपण लाभ घेणार आहोत आणि जेणेकरून आज आपले लोकांना आपण आठवण करतो. हे दोन नोव्हेंबर आम्हा प्रत्येकाला आठवणीचं असतं, एक सणासुदीचं असतं की आपण आपले जे नातेवाईक, आपले जे प्रियगण जे आज देवापाशी गेलेले आहेत त्यांना आपण आठवण करतो प्रियजनो. आणि कबरेवरती येऊन आपण त्यांना आठवण करतो, रडतो की त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ आणि ती संधी प्रत्येकाला आठवण असते की आपण किती वेळ त्यांच्याबरोबर केलेला आहे, गेलेला आहे. वर्षानुवर्ष आपण हे दिवस साजरा करतो आणि साजरा करत असताना फक्त एकच गोष्ट आठवण असते की आपल्या प्रियजनांना आपण आठवण करतो आणि त्याच्या कबरेवरती जातो आणि त्यांना शाश्वत जीवनाची आपण प्रभूकडे मागणी करतो प्रियजन. आणि देवाचं वचन आहे, ज्यावेळेस आम्ही पवित्र शास्त्राच्या भागामध्ये पाह-, पाहतो तर देवाचं वचन आहे मलाकीच्या पुस्तकामध्ये, ते आपल्या प्रत्येक जणांना तो पण आठवण करतो प्रियजन, जो त्या, त्याच्या वचनावर चालणारे असतात. आज आपले प्रिय आम्हाला सोडून गेले, आपली आठवण करतो. देवाचं वचन तुमच्या आणि माझ्याकरता एकच आहे. मी जास्त वेळ घेणार नाही आणि प्रत्येक कबरावरती आम्हाला जायचंय, जे उभे आहेत आणि ते पण आशीर्वादित करायचंय, जेणेकरून आज जे तुम्ही जिथे पण आहात मन मोकळे करून पुढे या, जेणेकरून देवाचं वचन आज तुमच्या परी येत आहे. सात मिनिटच बोलणार आहे, जास्त बोलणार नाही मी. दहा, सात ते दहा मिनिटं आपण बोलणार आहोत. देवाच्या वचनाकडे ज्यावेळेस वळतो प्रियजनो, हे Souls Sunday, we remember our relatives just past. We remember whatever time we spend with them, we are remembering that. Today, only not today, we have to remember every day. दोन नोव्हेंबर आला की आपण कब्रस्तानामध्ये आलो तर प्रियजनो प्रत्येक कबरावरती फुलाची पाकळी असते. ती फुलाची पाकळी फक्त कबरेवरती नाही, आपल्या जीवनामध्ये पण आनंदाची पाकळी पाहिजे. कारण देवाचं वचन आहे, त्यांनी जसं त्यांना नेलंय ते आभाळावरती येईल तर आम्हास पण घेईल, त्यांच्याबरोबर ते आपले प्रियजनांना आणणार आहे, आपण भेटणार आहोत प्रियजनो.
आणि हा सोल्स डे आम्ही साजरा करत आहोत आणि प्रभूला म्हणतो, प्रभू त्यांना जे कबरेमध्ये आहे त्यांना गाढ निद्रेत असू दे, त्यांना शांती दे आणि त्यांना आपण पवित्र पित्याच्या हातात समर्पण करतो प्रियजनो, जेणेकरून त्याची आठवण ठेवतो प्रियजनो. मी लहान असताना माझ्या नातेवाईकांबरोबर मी पण जायचो, मी आजी आजोबांबरोबर त्या कबरेवरती जायचो प्रियजनो. आज मला आठवण आहे, माझे वडील सोडून गेल्यानंतर Orlem Church in Malad, my wife, dad and my grandpa same church member, Orlem. आणि त्या ठिकाणी प्रत्येक नोव्हेंबर दोन नोव्हेंबरला प्रत्येक त्याच्या दिवसात आठवण करून माझ्या वडिलांचा सहा फेब्रुवारी मला आठवत आहे आणि त्या कबरेवरती जाऊन आम्ही आठवण करायचो.
फादर थांबले तर त्यांना देऊन जा.
आणि when he passed, I am a four years old.
इकडे.
पण मला माहित नव्हतं, माझ्या आजोबांनी शिकवलं की जायचंय आणि हे साजरा करायचंय.
देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. तोच प्रेमे चालवितो, रम्य कुरणात नेतो. कुरणात मला चारी, तान भूक दूर सारी. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. तो गरजा तो पुरवी, सर्व क्लेश तो पळवी. दिन रात माझा संगे, सांभाळीतो मज सुखे. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ. मृत्यूच्या दरीमधी भय मजला न कधी. देव माझा पाठीराखा, साय मजला मलका. देव माझा मेंढपाळ, माझा करीतो सांभाळ.
पाहिजे आणि हे जगताना आठवण ठेवा की हा वर्षातून येणारा हा ऑल सोल्स डे एकदाच नव्हे, हे तुमच्या जीवनामध्ये आठवणीचं काम असेल. किती जण आले, कपडे फुल टाकले, गेले. मला रस्त्यात येताना काही भेटले आमचे ओळखीचे, Father, you can pray for us. आज आम्ही सगळ्यांसाठी प्रार्थना करणार आहे. इथे उभे राहणारे, इथे झोपलेले प्रत्येक कबरासाठी आम्ही प्रार्थना करणार आहे. एक गीत गायल्यानंतर मी प्रार्थना करणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक कबरावरती जाणार आहे. एक गीत गाऊया आणि त्याच्यानंतर.
हमारे बीजन टीवी चैनल से जुड़ने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए और लाइक कीजिए.